नोटाबंदीनंतर नरेंद्र मोदींनी देशाला कॅशलेस व्हा असा मंत्र दिलेला आहे. रेल्वेनं सुद्धा ग्राहकांच्या सोयीसाठी स्वाईप मशीन ठेवलंय, परंतु तुम्ही जेव्हा कार्ड स्वाईप करता तेव्हा ग्राहकांना त्यासाठी अतिरिक्त 30 रुपये द्यावे लागतात. त्यामुळे ग्राहकांसाठी हा विकतचा मनस्ताप बनलाय. हे पैसे नेमके का घेतले जात आहेत, ते कुणाच्या खात्यात जमा होत आहेत याची कोणतीही कल्पना प्रवाशांना दिली जात नाहीये. त्यामुळे स्वाईप मशीन उपलब्ध असून सुद्धा अनेकांनी रोख व्यवहार करायलाच पसंती दिली आहे. या सगळ्यावर आम्ही रेल्वे प्रशासनाशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण हे पैसे बँक चार्ज करतं, त्यामुळे रेल्वे बोलणार नाही असं सांगण्यात आलंय. पण या गोंधळात ग्राहकांना स्वाईप मशीनचा उपयोग करता येत नाहीये आणि नोटबंदीमुळे रोख रक्कमही देता येत नाहीये. त्यामुळे यामध्ये ग्राहक प्रवासी स्वाभाविकपणे नाहकपणे भरडले जातात.
मी गेलो ते पास काढायला तिथे, पण ते एक्स्ट्रा 30 रुपये चार्ज करतात. ते कशासाठी आणि कुठे? आता माझ्याकडे मी फक्त पासासाठीच घेऊन आलेलो. आता मला माहिती नाही की एक्स्ट्रा चार्ज कशासाठी करतात, पण आता ते एक्स्ट्रा चार्ज करणार ते त्यांचे जाणार कुठे? पब्लिक विचारतात पण ते काय सांगायला तयार नाही आहेत. सो ते एक्स्ट्रा चार्ज नाही केले पाहिजेत तसे त्यांनी.
आता इथे आलो, तिकीट काढायला आलो, त्यावेळेला कळलं की असे 30 रुपये एक्स्ट्रा घेतले जातात. आता काउंटरवाला तिकीटच्या ह्याला विचारला तर तोही उत्तर देऊ शकत नाही, आम्हाला माहीत नाही म्हणून असं उत्तर असते त्यांचं.